आपले गुरु महाराज श्री संत गुरुवर्य नारायणगिरीजी गुरु बाळगीर महाराज, मठ संस्थान वडगुंफा माहूरगड यांचं आगमन झालं. गुरु महाराज आपल्या इथं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य दिव्य पायदिंडी व पालखी सोहळ्याचं निमंत्रण घेऊन आले आहेत. आपल्या गावामधून जास्तीत जास्त भक्त मंडळी, गावकरी मंडळी आपल्या पायदिंडीमध्ये सहभागी व्हावं, यावं याकरता आले. पायदिंडी हा पायदिंडीचा हेतू नसून ही आपल्या जीवाच्या सार्थकासाठी दिंडी काढलेली आहे. त्याकरता इथून जास्तीत जास्त उपस्थिती राहावी. अजून एक सूचना, आपल्या पायदिंडी सोहळ्यामध्ये महाप्रसादाकरिता, आखरीच्या दिवसच्या शेवटच्या भंडाऱ्याकरिता ज्या कोणा सद्भक्तांना स्वइच्छेनं यथाशक्तीप्रमाण देणगी द्यायची असेल तर आपल्याकडं पावती बुक आहे, तर ते पावती बुक मिळून जाईल आपल्याला. त्या पावती बुकावर तुमचं नाव नोंदणी राहील, तुम्ही तुमच्या स्वइच्छेनं देऊ शकता. आणि आपल्या पायदिंडी सोहळ्याचा प्रवेश फी जे आहे ते प्रवेश फी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 500 रुपये राहणार आहे. ही देणगी म्हणजे आपल्या महाप्रसादाकरिता झाली. प्रवेश फीच्या कार्डाचं आणि देणगीचं या दोन्ही विभागाचा काही संबंध नाही. देणगी ही आपल्या याच्यासाठी आहे की आपण आपल्या दिंडीमध्ये आपली उपस्थिती आहे, आपण सहभागी आहोत म्हणून याकरता हे कार्ड आहे आणि देणगी महाप्रसादाकरता आहे. तरी सर्वांनी आपल्या गावामधून जास्तीत जास्त सद्भक्त मंडळींनी यावं हे तुम्हा सर्वांना माझ्याकडून नम्र विनंती. आपल्या पायदिंडी सोहळ्याचा दिनांक 4/2/2025 ते दिनांक 11/2/2025 असा हा आपला 8 दिवसाचा प्रवास आहे. आपल्या पायदिंडी सोहळ्याचा प्रस्थान स्थळ श्री सद्गुरू समर्थ बाळगीर महाराज मठ संस्थान, सतनामी आखाडा, गाडीपुरा, नांदेड येथून ठीक सकाळी 7 वाजता होणार आहे. तरी सर्वांनी याची नोंद घ्यावी आणि यावं. जय आनंद, जय जय आनंद.